नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे तुरीचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज तुरीला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक आलेली सतरा क्विंटलची, किमान दर भेटला आहे पाच हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिल्लोड, आवक आलेली आठ क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती भोकर, आवक आलेली पस्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे सहासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती कारंजा, आवक आलेली अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे ऐंशी रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती रिसोड, आवक आलेली अठराशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुरुम, जात आहे गज्जर, आवक आलेली सहाशे बहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात सात हजार चारशे एकसष्ट रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार तीनशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आव जात आहे लाल, आवक आलेली सहा हजार सातशे दोन क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पासष्ट रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे ब्याऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती चिखली, जात आहे लाल, आवक आलेली चारशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सात चारशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली तीन हजार दोनशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे ब्याऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे छत्तीस रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.